सध्या राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून हे अधिवेशन वेगवेगळ्या मुद्द्यांनी गाजताना आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, त्यानंतर माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली, त्यानंतर अबू आझमी, राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांनी केलेल्या छत्रपती संभाजी महाराज तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वक्तव्याबाबत काल गदारोळ माजला. त्यानंतर आज अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी मराठी भाषेचा मुद्दा गाजताना पाहायला मिळतोय. खरं तर सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांनी मराठीबाबत एक वक्तव्य केलं की ते म्हणाले की मुंबईमध्ये मराठीच आलं पाहिजे किंवा मराठीच बोललं पाहिजे असं महत्त्वाचं नाहीये. त्यांनी केलेल्या या विधानामुळे आता विधान परिषद तसेच विधानसभेमध्ये या अर्थसंकल्पीय अधिवेशनात गदारोळ माजलाय. अनेक राजकीय नेते याबाबत आपापली भूमिका मांडताना दिसून येत आहेत. तर aaditya thackeray यांनी भैयाजी जोशी यांनी केलेल्या वक्तव्याबाबत आक्षेप नोंदवत त्यांना शिक्षा झाली पाहिजे असं सुद्धा म्हटले, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली पाहिजे असं त्यांनी मत मांडले की मुंबईची भाषा ही मराठीच आहे, महाराष्ट्रात मराठीच बोलली पाहिजे असं असताना एखादी दुसरी व्यक्ती मराठीबाबत असं कसं वक्तव्य करू शकतो असा सवाल aaditya thackeray यांनी उपस्थित केला. त्यानंतर राम कदम यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना भैयाजी जोशी यांनी केलेल्या वक्तव्याबाबत राम कदम यांनी त्यांची कुठेतरी पाठराखण केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. खरं तर घाटकोपरची भाषा ही गुजराती असल्याचं विधान भैयाजी जोशी यांनी केलं तरी सुद्धा राम कदम यांनी म्हटले की त्यांनी मराठीबाबत कोणताही आक्षेप घेतला नाहीये, फक्त त्यांना हेच सांगायचं होतं की घाटकोपरमध्ये जास्त गुजराती लोक आहेत आणि त्यांची भाषा गुजराती आहे असं म्हणत त्यांनी पाठराखण सुद्धा केली. आणि त्यासोबत त्यांनी हेही म्हणाले की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे असतील तोपर्यंत मराठी भाषा असणार आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन साजरा करण्यात आला आणि सगळीकडेच तो मोठा उत्साह साजरा करण्यात आला. यावेळेस रे मध्य रेल्वेकडून सुद्धा प्लॅटफॉर्मवर मराठी अभियान गीत लावण्यात आले होते. अभिमानाची गीतं जी आहेत ती प्लॅटफॉर्मवर सुरू होती आणि त्यामुळे मराठी भाषा दिन, मराठी भाषेचा गौरव हा यंदा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाला. पण जो तो येईल आणि टपली मारून मारून जाईल अशी काहीतरी स्थिती सध्या मराठी भाषेबाबत होताना पाहायला मिळते. कारण मराठी भाषेचा वाद हा गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू आहे. म्हणजे परप्रांतीय लोक आणि मराठी भाषिक यांच्यामध्ये बोलण्यावरून किंवा मी मराठी बोलणार नाही, मी महाराष्ट्रात राहतो पण मला मराठी येत नाहीये, या गोष्टींवरून अनेकदा वाद होताना पाहायला मिळतात. आणि आता एखादी व्यक्ती म्हणजे जे आर एस एसचे नेते आहेत भैयाजी जोशी यांनी केलेलं विधान हे सगळ्यांनाच खटकलंय आणि त्यामुळेच आता यावरून गदारोळ माजल्याचं सुद्धा पाहायला मिळालंय. त्यानंतर याच घटनेमुळे आता राणे आणि ठाकरे पुन्हा एकदा समोरासमोर आलेत की त्यांच्यामध्ये या गोष्टीवरून आता चर्चा रंगली की मराठी भाषा ही मुख्य असून सुद्धा मराठी भाषेचं प्रेम जे आहे ते आदित्य ठाकरे यांचं आता इतकं उफाळून का आलंय असा सवाल आता nitesh rane यांनी विचारलाय की यांना नाचण्यासाठी गुजराती समाज चालतो पण गुजरातीबाबत जर कोणी विधान केलं तर ते चालत नाही असा सवाल nitesh rane यांनी उपस्थित केलाय. यासोबतच nitesh rane यांनी असं सुद्धा म्हटलं की जे ज्यावेळी निवडणुका होत्या आणि निवडणुकींच्या काळामध्ये आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघामध्ये केमछो वरळी असे बॅनर लावण्यात आले होते आणि हे गुजराती भाषेतच होते, मग आता त्यांना मराठीबाबत एवढं प्रेम का उफाळून येतंय असा सवाल nitesh rane यांनी उपस्थित केलाय. खरं तर आदित्य ठाकरे यांनी मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी भाषाच असणार याबाबतचं वक्तव्य केलं, पण त्यानंतर नितेश रा nitesh rane यांनी मात्र आदित्य ठाकरे यांच्यावर हल्लाबोल चढवला आणि मराठी भाषेबद्दल त्यांचं इतकं प्रेम जे आहे ते आता उफाळून आलं नाही पाहिजे, कारण स्वतःसुद्धा त्यांनी गुजराती भाषेचा कुठेतरी म्हणजे फक्त निवडणुकीपुरती प्रचार आणि प्रसार केल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं आहे. याशिवाय या सर्व घटनेबाबत ज्या ज्यावेळी विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत विचारण्यात आलं किंवा याबाबत चर्चा करण्यात आली तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की महाराष्ट्राची मुंबईची भाषा ही मराठीच आहे, महाराष्ट्र शासनाची भाषा ही मराठीच आहे आणि मराठीबाबत जो कोणी काही चुकीचं विधान करेल त्याबाबत आपण कारवाई केली जाईल आणि कुठेही म्हणजे का कोणतीही आपण सर्वच भाषिकांचं मुंबईत राहणाऱ्या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक प्रत्येक समाजाचं प्रत्येक भाषा बोलणाऱ्या व्यक्तींचं आपण इथे स्वागतच करतोय, त्यांची भाषा ही महत्त्वाची आहेच, पण असं असलं तरीसुद्धा मराठीवर कोणी बोट उगारू नये आणि मराठी भाषेबद्दल कोणी वाईट बोलू नये, कारण महाराष्ट्राची आणि मुंबईची भाषा ही मराठीच आहे असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी केले. असं असलं तरी सुद्धा आता यावरून या गोष्टी आहेत तरी सुद्धा यावरून अजून कोण कोणती प्रतिक्रिया देतंय किंवा मग आता राणेंनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्याच्यावर पुन्हा एकदा ठाकरे काय बोलणार आहेत याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट, Time Maharashtra, मुंबई.